शेतकरी बंधूंनो, शेवंतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं रोपांची निवड करणे. जर रोपांची निवड चुकली तर शेतकऱ्यांचं पुढे जाऊन खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तर आपल्या शेतामध्ये शेवंती लावली, त्यानंतर लगेच त्याची गर्भधारणा झाली तर उंची वाढ फुटवा खुटतोय आणि त्याची म्हणजे जे आपल्याला उत्पादन पाहिजे तसं ते उत्पादन भेटत नाही. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपची नर्सरी म्हटलं तर तुंगची विकास हायटेक नर्सरी, कारण त्यांची रोपे त्यांच्या स्वतःच्या मदर प्लांटमध्ये तयार केली जातात. त्यांच्या मदर प्लांटमध्ये बल्बच्या साहाय्याने त्यांनी रोपं तयार केली जातात. त्यांच्या मदर प्लांटमध्ये रोपांची क्वालिटी, परत फुटवा, निरोगी रोपं तुम्हाला विकास हायटेक नर्सरीमध्येच भेटते. आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, पौर्णिमा व्हाईट ही व्हरायटी लावली आहे. लावून फक्त पंधरा दिवस झाले, त्याची तुम्ही साईज त्यांनी बघू शकताय. कुठलाही रोग नाही, काय नाही, कुठेही करपा दिसणार नाही तुम्हाला. आणि एक सुद्धा रोपला मर लागली नाही का काय झालं नाही. हाय अशी लावलेली सगळी रोपं हाय अशी आहे. जर काय आम्हाला अडचण आली रोपांबद्दल तर आम्ही डायरेक्ट त्यांच्या शाखेशी संपर्क करून आम्ही शंकेचं निवारण करून घेतो. मी त्यांच्या रोपांची क्वालिटी बघितली आहे, त्यामुळे आता मला त्यांच्या शाखेशी संपर्क करून तिथे जाऊन रोपं घ्यायची काहीच गरज नाही. एका फोनवरती डायरेक्ट घरपोच सेवा मिळते. धन्यवाद.